अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलचे तब्बल 20 उमेदवार विजयी झालेले आहेत आणि आता आनंद उत्सव जो आहे तो हे सगळे सभासद आणि कार्यकर्ते मंडळी आनंद उत्सव साजरा करतायत. काही घोषणाबाजी देखील या ठिकाणी देत आहेत आणि एकीकडे पाहिला गेलं तर माझ्या काही अंतरावर जर पाहिला गेलं तर फटाक्यांची आतिषबाजी देखील होतीये आणि ढोल ताशाच्या माध्यमातून हा आनंद उत्सव बारामतीमध्ये साजरा केला जातोय. काही कार्यकर्ते देखील माझ्यासोबत आहेत. दादा, काय या विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया, काय एवढा विजय अपेक्षित होता का?
नक्कीच दादा हा एक महत्वाचा, दादा स्वतः एक विजय आहे, कारण त्यांच्याकडे एवढं नेतृत्व क्षमता जबरदस्त आहे आणि कारखान्याचा, माळेगाव कारखान्याचा जो विकास आज पुढं होणार आहे याची लोकांनी कल्पना सुद्धा केली नसेल या पद्धतीचा होणार आहे. ही एक पद्धतीची दादांची बारामती सर्वांनी बघितलेली आहे. पूर्णपणे भारतामध्ये, इंडियामध्ये, इंडियाच्या बाहेर दादांच्या बारामतीचं कौतुक केलं जातं. ते कौतुक फक्त नियोजनामुळे केलं जातं आणि या नियोजनाचा फायदा नक्कीच आपल्याला माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या उन्नतीसाठी, प्रगतीसाठी होणार आहे. याची 101% गॅरंटी देणारा माणूस म्हणजे फक्त one man, that is chairman.
दादा, खरं पाहिलं तर आनंद उत्सव साजरा करतायत, मात्र दुपारपासून जे आहे ते अजितदादांनी ही निवडणूक पैशावरती विकत घेतली असे आरोप देखील होत होते आणि विजयानंतरची त्यांच्या आरोपाला प्रत्युत्तराची प्रतिक्रिया काय?
नाही, असं काही नाही आहे. असं तुम्ही म्हणताय असं काही नाही. हे सर्व
हे आरोप पूर्ण चुकीचे आहेत त्यांचे.
अजितदादांच्या नेतृत्वावर म्हणजे सभासद बंधूंनी विश्वास टाकलेला आहे व त्याचबरोबर आम्हाला अजितदादांनी संधी दिली व काम करण्याची. तसंच सभासद बंधू असतील, कामगार बंधू असतील किंवा सर्व शेतकरी बंधू असतील, त्यांच्या नक्कीच आम्ही जे त्यांचे जे योजना असतील त्या नक्कीच आम्ही त्यांना लाभ देण्यासाठी प्रयत्न करू व कारखान्याच्या उत्तुंगासाठी व भरासाठी आम्ही 100% अजितदादांच्या नेतृत्वाखाली प्रयत्न करणार आहोत.
खरं पाहिलं तर अजितदादा पवारांनी या सहकारच्या निवडणुकीमध्ये उतरायलाच नाही पाहिजे होता असं विरोधकांचं म्हणणं आहे, त्यावर काय प्रतिक्रिया आता विजयानंतरची?
असं मग कोणी असं विरोधक काही बोलतील, हे बघा, पाठीमागे एकदा विलासराव देशमुख चेअरमन होते, असे बरेच मंत्री विलासराव देशमुख तर मुख्यमंत्री असताना चेअरमन होते आणि असं काही बोलण्यात काय अर्थ नाही. अजितदादा काय करतात का, अजितदादा काम कसं आहे हे सगळ्या बारामतीला नाही अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळं दादा नक्कीच ह्या माळेगावचा कायापलट करतील आणि एक महाराष्ट्रापुढे रोल मॉडेल म्हणून माळेगावचा एक हे ठेवतील असं नक्कीच मी सांगतो.
रंजन तावरे तर दुपारी म्हणाले 10-10 हजाराचे पॉकेट दिले आणि त्याच्यावर एक 50ची नोट ठेवली, म्हणजे आणखीन 50% मध्ये 50% आणखीन रक्कम विजयानंतरची दिली जाणार आहे असं देखील केलं गेलंय, त्यावर काय प्रतिक्रिया?
हे सर्व खोटे आहेत. आता कसं असतं, फेक नेरेटिव्ह सेट करायचा आणि लोकांचं कसं पराभव काही लोक हे करतात.
पराभव समोर दिसल्यानंतर काही उठवायचं आणि लोकांचा दिशाभूल करायचं एवढंच काय करतात.
जर असं असतं तर लोकांनी एवढं दातांना विश्वास ठेवला असता का? आज
आता काय हे विजयानंतर आनंद उत्सव कसा साजरा करायचा आहे?
प्रथमतः आमचे ग्रामदैवत वाघेश्वरी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन आमचे जे ज्येष्ठ आहेत आपल्या गावातील, नाना पाटील असतील, आमचे चुलते बाळांना असतील, इतर सर्वच आमच्या ह्याचे त्यांचं दर्शन करायचं आणि आमच्या मायबाप सभासद बंधू भगिनींना भेटायचं, हेच आमच्या ते.
तुम्ही स्वतः उमेदवारच होतात आणि काय काय आश्वासनं दिली होती अजितदादांनी?
अजितदादांनी आज म्हणजे प्रत्येक कारखान्याचं कमी कमी खर्चामध्ये कसं जास्त उत्पन्न हे करायचं.